ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम ज्ञानाय नमः। सार्थ Dnyaneshvari दिवस १६६, अध्याय आठवा, अक्षर ब्रह्मयोग। श्री गणेशाय नमः। हे पार्थ, सहा एव अयम भूतग्रामः अवशः सन् रात्र्यागमे भूत्वा भूत्वा प्रलीयते पुनः अहरागमे प्रभवति। हे पार्था, तोच हा सर्व चराचर वस्तूंचा परतंत्र असा भूत समुदाय पुनः पुन्हा उत्पन्न होऊन ब्रह्मदेवाच्या रात्रीला प्रारंभ झाला की लय पावतो आणि दिवसाच्या आरंभी पुन्हा उत्पन्न होतो। हे सांगावया काय उपपत्ती, जे जगाचा प्रळय आणि संभूती इये ब्रह्मभुवनीचिया होती अहोरात्रा माझी। कैसे थोरीवेचे मान पाहेपा, जे सृष्टी बीजाचा साटोपा, परी पुनरावृत्तीची या मापा शीग जाहला। एरबी त्रैलोक्य हे धनुर्धरा, तिये गावीचा गा पसारा, तो हा दिनोदयी एकसरा मांडतू असे। पाठी रात्रीचा समोपावे आणि अपैसाची साठवे, म्हणिये जेथीचे देथ स्वभावे साम्यासिये। जैसे वृक्षपण बीजासी आले की मेघ हे गगन जाहले, तैसे अनेकत्व जेथ सामावले ते साम्य म्हणिपे। हे सांगण्याची उपपत्ती म्हणजे उद्देश काय, तर ब्रह्मभुवनीच्या अहोरात्रीमध्ये म्हणजे एका दिवस व रात्रीमध्ये ह्या जगाचा प्रलय आणि संभूती म्हणजे उत्पत्ती होते। ब्रह्मदेवाच्या थोरवीचा मान कसा आहे म्हणून पाहू गेले तर ब्रह्मदेव हा सृष्टीच्या बीजांचा साटोपा म्हणजे भांडार आहे, पण तो देखील पुनरावृत्तीच्या मापाला शीघ म्हणजे अग्रेसर झाला आहे। एरवी म्हणजे सहज विचार केला असता हे धनुर्धरा, त्रैलोक्याचा हा विस्तार म्हणजे ब्रह्मदेवाच्या गावचा पसारा असून तो पसारा ब्रह्मदेवाचा दिवस उदय पावताच एकसारखा मांडला जातो। मग रात्रीचा समय येताच तो पसारा आपसुकच अव्यक्ताला साठवला जातो। म्हणून हे सर्व पंचभूतात्मक विश्व स्वभावताच जेथून उत्पन्न झाले तेथे साम्याला येते म्हणजे लय पावते असे म्हणतात। ज्याप्रमाणे बीजाला वृक्षपण येते अथवा मेघ हेच ज्याचे गगनरूप होतात, त्याप्रमाणे अनेकत्व जेथे सामावते त्याला साम्य असे म्हणतात। यः तु सर्वेषु भूतेषु नश्यत्सु न विनश्यति तस्मात् अव्यक्तात् अन्यः अव्यक्तः परः सनातनः भावः अस्ति।
त्या अव्यक्ताहून फार पलीकडे व्यक्त अव्यक्त कल्पना निरपेक्ष असा दुसरा अव्यक्त व अविनाशी असलेला जो विलक्षण सनातन भाव आहे, तो भाव सर्व चराचर भूते जरी नाश पावली असताही जरी नाश पावली तरी नाश पावत नाही. तेथ समविषमन दिसे काही, म्हणून भूते हे भाष नाही. जेवी दूधची जाहालिया दही नामरूप जाय. तेवी आकार लोपा सरिसे जगाचे जगपण भ्रंशे, परी जेथे जाहाले ते तैसे ते जैसे तैसेची असे. तै तया नाव सहज अव्यक्त आणि आकारावेळी तेची व्यक्त, हे एकास्तव एक सूचित एरवी दोन्ही नाही. जैसे आटलिया रूपे आटलेपण ते खोटी म्हणिपे, पुढती तो घनाकारू हारपे, जे वेळी अलंकार होती. ही दोही जैसी होणी एकी साक्षीभूत सुवर्णी, तैसी व्यक्ता अव्यक्ताची कडसणी वस्तूच्या ठाई. तेथे ज्या साम्यावस्थेत सम म्हणजे एकसारखे एक आणि विषम म्हणजे एकाहून एक भिन्न असे काहीही दिसत नाही, म्हणून त्या साम्यावस्थेविषयी ती भूत आहे अशी भाषा वापरता येत नाही. ज्याप्रमाणे दुधाचे दही झाल्यावर त्याचे दूध हे नाम आणि पातळपणाचे स्वरूप ही दोन्हीही जातात, त्याप्रमाणे जगाचे आकारपण नाहीसे झाल्यावर जगाचा जगपणा देखील भ्रंशे म्हणजे स्थान भ्रष्ट होतो वा नाश पावतो. परंतु जेथून व जेथे हे जग झाले तो अव्यक्त भाव मात्र जसा असतो तसाच राहतो. त्यावेळी त्या साम्यावस्थेस सहजच अव्यक्त असे म्हणतात आणि तेच आकाराला आले म्हणजे त्यालाच व्यक्त म्हणतात. व्यक्त आणि अव्यक्त ही दोन्ही नावे एकास्तव एक म्हणजे एकाच्यामुळे दुसरे असे सूचित करणारी वा सापेक्ष अशी दिलेली आहेत. एरवी म्हणजे वास्तविक पाहता हे दोन्ही भिन्न नाहीत. ज्याप्रमाणे अलंकार आटवल्यावर त्या आटलेल्या आकाराला खोटी म्हणजे लगड असे म्हणतात व पुढे ज्यावेळी त्या लगडीपासून अलंकार बनवितात तेव्हा त्या लगडीचा घनाकार नष्ट होतो. अलंकार व लगड ही दोन्ही रूपांतरे जशी एकाच साक्षीभूत असलेल्या सुवर्णावर होतात, त्याप्रमाणे व्यक्त म्हणजे आकाररूप जग व निराकार माया ही कडसणी म्हणजे विचारसरणी एकाच चैतन्य वस्तूच्या वा ब्रह्माच्या ठाई आहे.
ते तरी व्यक्त ना अव्यक्त, नित्य ना नाशवंत, या दोही भावा अतीत, अनादि सिद्ध. जे हे विश्वची होऊनी असे, परी विश्वपण नासिलेनी न नासे, अक्षरे पुसिल्या न पुसे, अर्थू जैसा. पाहे पा तरंग तरी होत जात, परी तेथ उदक ते अखंड असत, तेवी भूताभावी न नाशत, अविनाश जे. ना तरी आटतीये अलंकारी, नाटते कनक असे जयापरी, तेवी मरतीये जीवाकारी, अमर जे आहे. ते ब्रह्म तर व्यक्तही नाही व अव्यक्तही नाही, नित्यही नाही व नाशवंतही नाही. ब्रह्म तर त्या दोन्ही सापेक्ष भावांच्या अतीत व अनादि सिद्ध आहे. ज्याप्रमाणे लिहिलेली अक्षरे पुसली असता त्यांचा अर्थ काही पुसला जात नाही, त्याप्रमाणे जे ब्रह्म विश्व होऊन राहिले आहे ते त्या विश्वाचे विश्वपण नासले म्हणजे नष्ट झाले तरी नाश पावत नाही. असे पहा की पाण्यावर तरंग उत्पन्न होतात व नाहीसे होतात, पण त्या ठिकाणी त्या लाटांना आधारभूत असणारे उदक अखंडपणे असते. त्याप्रमाणे या नाशवंत भूतमात्रांना आधारभूत असलेले अविनाश असे चैतन्य ब्रह्म भूतमात्रांचा नाश झाला तरी नाश पावत नाही. नाहीतर ज्याप्रमाणे आटणाऱ्या अलंकारात जसे नाटते म्हणजे न आटणारे कनक वा सोने असते, त्याप्रमाणे मरणाऱ्या जीवांच्या आकारात म्हणजे शरीरात जे अमर आहे ते ब्रह्म असते. हरिः ओम, हरिः ओम, हरिः ओम. हरये नमः, हरये नमः, हरये नमः.